मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे यांच्यावर अनेक गंभीर आरोप होत आहेत. असं असतानाच भाजप नेते आशिष देशमुख यांनी जरांगे यांच्याबाबत मोठा दावा केलाय. मनोज जरांगे पाटील बीड लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार असणार असल्याचा दावा आशिष देशमुख यांनी केलाय. त्यांच्या याच दाव्यामुळे आता राजकीय वातावरण अधिकच तापण्याची शक्यता आहे. याबाबत बोलताना आशिष देशमुख म्हणाले की बीड लोकसभा मतदारसंघातून जरांगे यांना शरद पवार गट निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. जरांगे यांना सुरुवातीपासूनच राजकीय महत्वाकांक्षा होती, म्हणूनच त्यांनी मराठा आरक्षणाचं आंदोलन उभं केलं आणि एवढे महिने लांबवलं. आजच्या महाविकास आघाडीच्या बैठकीत बीडची जागा मिळावी म्हणून शरद पवार गटाचे प्रयत्न असणार आहेत. ती जागा शरद पवार गटाला सुटल्यानंतर तिथे मनोज जरांगे यांना उमेदवारी दिली जाईल असंही देशमुख म्हणाले. तसेच राजेश टोपे सातत्याने मनोज जरांगे यांना भेटून आंदोलनाची दिशा निश्चित करत होते असा आरोपही आशिष देशमुख यांनी केलाय. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी देखील मनोज जरांगे यांना लोकसभा निवडणूक लढवण्याचा सल्ला देण्यात आलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं अजूनही सर्व मराठा समाज आहे. त्यांनी समाजाला काँग्रेस असो की भाजप या दोघांनाही मतदान करू नका असं आवाहन करावं. तसेच जरांगे यांनी स्वतः जालना जिल्ह्यातून अपक्ष निवडणूक लढवावी, म्हणजे त्यांचा अण्णा पाटील होणार नाही. ओबीसींचं न घेता मराठा समाजाला कायमस्वरूपी आरक्षण देण्याची भूमिका सरकारने घ्यावी असं आंबेडकर म्हणाले.